पंजाब आज आहे एकोणीस जून दोन हजार पंचवीस आणि माझ्या शेतात आहे की आपला नऊ जून बघा धुळपेने धूळ पेने केलेला कापूस पाहू शकतो आणि या ठिकाणा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज येणार आहे राज्यामध्ये आज म्हणजे सांगायचं झालं तर आज एकोणीस वीस दोन दिवस सरी सरी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे खूप काय मोठा पाऊस पडणार नाही मात्र दुपारनंतर मात्र राज्यात बऱ्याच ठिकाणी मराठवाड्यात विदर्भात त्याच्यानंतर खानदेश म्हणजे उत्तर महाराष्ट्रात खूप ठिकाणी पाऊस पडणार आहे पण सर्व दोर नाही म्हणून ही अंदाज लक्ष द्यायचा फक्त भाग बदलत पडणार आहे जिथं पडला तिथं पण काही भागाला सोडून देखील म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे एकोणीस वीस आणखी दोन दिवस हातात सरीवसरी येत राहणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात यायचा तर तुम्हाला सांगू शकतो की पुण्याकडं तर जवळपास तीन दिवस झाल्यासारखा पाऊस झालोय पण ते पाऊस आपल्याकडे येत नाही पण त्याच्यानंतर आपल्याकडे फक्त सरीवसरी येणार आहे आणि राज्यातलं जे हे वारं सुटलेलं आहे हे चोवीस तारखेला बंद होणार आहे त्याच्यानंतर पंचवीस पासून राज्यामध्ये परत राज्यामध्ये वातावरण सक्रिय होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आणि हे पाहू शकता हे माझ्या शेतातला कापूस आहे म्हणजे धूळ पेरणी केलेली आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आनंद देणार आहे आज एकोणीस जून दोन हजार पंचवीस आज एकोणीस वीस दोन दिवस राज्यात म्हणजे मराठवाडा विदर्भ त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रात म्हणजे उसरी येणार आहे लय काय सर्व दूर पडणार आहे जिकडे पडला तिकडेच पडणार आहे पण राज्यात मात्र आज बऱ्याच ठिकाणी ज्यांना पेरणी केलेली आहे त्यांना जीवदान ठरलेलं आहे ठरणार आहे म्हणून हा लक्ष्य शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात पंचवीस क्षणात परत एकदा चांगलं वातावरण सक्रिय होईल पण ही मात्र पावसाचं तर असं चालू राहणार तुरळक तुरळक ठिकाणी खूप काही सर्व पाऊस पडणार नाही मग येऊन सर्व शेतकऱ्यांनी याचं नोंद घ्यावी